नमस्कार, मी अश्विनी खोब्रागडे. माझे चंद्रपूर या न्यूज चॅनलवरती आपलं स्वागत. जाणून घेऊया आजच्या विशेष घडामोडी.
BRSP जिल्हा महासचिव सुरेशभाऊ मल्हारी पाईकराव यांनी दिले घुग्घुस वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वादक्कर यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन. आज दिनांक 10 नोव्हेंबर घुग्घुस येथे 30 बेड रुग्णालयाचे बांधकाम जवळपास 6 ते 7 वर्षापासून थंडावलेले आहे. घुग्घुसमध्ये अनेक सत्ताधारी लोकांनी 30 बेड रुग्णालयाच्या बांधकामाकडे लक्ष न देता अन्य वास्तूच्या बांधकामाकडे अधिक जास्त लक्ष का दिले, यात नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण होत आहे. ज्या बसस्थानकाचे नवीन नूतनीकरण खंडित करून नव्याने नवीन बस स्थानकाचे प्रोजेक्ट शासनाकडून मान्यता करून घेतात, परंतु ज्या वास्तूची मोठ्या दवाखान्याची सोय मिळणे जे येथील लोकांसाठी अत्यंत गरज आहे, या रुग्णालयाचे बांधकामाला विलंब का लागत आहे? 30 बेड रुग्णालयाचे बांधकाम लवकर सुरू व्हावे व लोकांना या रुग्णालयाची सोय, ज्यामध्ये अस्थिरोग तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ व चर्मरोग तज्ज्ञ अशा अनेक रोगांसाठी रुग्णांना सोय लवकरात लवकर याच घुग्घुस गावामध्ये मिळावी, त्याकरिता शासनाचे लक्ष वेधण्यासाठी लक्षवेधी निदर्शने धरणे आंदोलन आज दिनांक 10 नोव्हेंबर घुग्घुस गांधी चौक येथे घेण्यात आला. जर लवकरात लवकर या 30 खाटेचे रुग्णालयाचे बांधकाम निर्माण झाले नाही तर घुग्घुस बंद आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देखील BRSPचे जिल्हा महासचिव सुरेशभाऊ मल्हारी पाईकराव यांनी दिला आहे. या धरणे आंदोलनामध्ये विदर्भातील व चंद्रपूर जिल्ह्यातील BRSPचे अनेक दिग्गज नेत्यांनी आपली उपस्थिती दर्शवली व या आंदोलनाला यशस्वीरित्या पार पाडण्यास सहकार्य केले. या आंदोलनात माननीय ॲडव्होकेट भूपेंद्र रायपुरे, विदर्भ प्रदेश उपाध्यक्ष, माननीय प्राध्यापक संजय बोधे सर, विदर्भ प्रभारी, माननीय JD Ramteke साहेब, चंद्रपूर जिल्हा अध्यक्ष, माननीय मोंटो मानकर, चंद्रपूर युवा आघाडी अध्यक्ष, माननीय राजू रामटेके, चंद्रपूर विधानसभा अध्यक्ष, माननीय दशरथ मडावी, अमोल जुनघरे, चंद्रपूर विधानसभा सचिव, माननीय विकास दुर्योधन, शहर अध्यक्ष भद्रावती, माननीय योगेश किशोर नगराडे, चंद्रपूर विधानसभा उपाध्यक्ष, माननीय शरद मल्हारी पाईकराव, घुग्घुस शहर अध्यक्ष, माननीय मायाताई शंकर सांड्रावार, घुग्घुस शहर उपाध्यक्ष, माननीय अशोक डी आसाम पल्लीवार, घुग्घुस शहर महासचिव, माननीय जगदीश मारबते, घुग्घुस शहर सचिव, माननीय रमाबाई सातार्डे, घुग्घुस महिला आघाडी अध्यक्षा, माननीय सागर अनंता बिराडे, विद्यार्थी युवा मोर्चा अध्यक्ष, माननीय पायलताई तेलंग, महिला आघाडी उपाध्यक्ष, माननीय राकेश पारशिवे, अध्यक्ष वार्ड नंबर 2, माननीय अशोक भगत, अध्यक्ष ward number Sumit Phulkar, Ghugus ward number 2 उपाध्यक्ष, माननीय कामिनाबाई हस्तक, प्रतिभाताई पाटील, रत्नमाला बिराडे, कविताबाई खिल्लारे, वीणाताई गुडदे, भावनाताई कांबळे, दीपाताई निखाडे, पारिकाताई कांबळे, वनिताताई निखाडे, गुड्डीताई पोपटकर, शिलदीप खिल्लारे, करण बिराडे तसेच BRSPचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व गावातील अनेक प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
आज दिनांक 10 नोव्हेंबर 2020 रोजी गांधी चौक घुग्घुस येथे 30 बेडच्या दवाखान्याचं निर्माण झालं पाहिजे याच्यासाठी बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीतर्फे धरणं आंदोलन इथे करण्यात येत आहे. जर का 30 बेडाचा दवाखाना झाला नाही तर येत्या काही महिन्यामध्ये आम्ही याहीपेक्षा तीव्र आंदोलन करू असा इशारा देखील आम्ही बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी देण्यात येत आहे.